ठीक आहे पत्रकार परिषदेच प्रमुख कारण सुरुवातीला तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमच्या महाराष्ट्र सरकारच म्हणत अभिनंदन के फार महत्वाची आणि मोठी कारवाई त्यांनी अक्कलगुवा फेब्रुवारी एक मदरसा आहे जामिया इस्लामिया इशाकुल इन्स्टिट्यूट अक्कलगुवा नंदुरबार हे पूर्ण पूर्ण नाव एकाच मदरसाच आहे तुम्हाला वाटेल चार पाच आता हे हा जो काय मदरसा आहे तो फार मोठी कारवाई त्याच्यामध्ये यमनचा नागरिक सापडला यमनचा एक शिक्षक सापडला आणि हे मदरसा बेकायदेशीर पद्धतीने सुरू आहे आता त्याच्यामध्ये पोलिसांनी फार मोठी कारवाई केली त्याचे कलम आणि त्याच्या एफ आय आर ची कॉपी पण माझ्या हातात आहे आणि या पद्धतीची कारवाई झाल्यानंतर त्याच्या मदतकार चालवणारे जे काही बाप मुलगा कुटुंब या सगळ्या लोकांना एक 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 पद्धतीने अटक होते आहे मुलगा फरार आहे त्यालाही पकडण्याचं काम आमचे पोलीस खात करत आहे त्या मदरसाचे फोटो मी मुद्दा तुम्हाला दाखवण्यासाठी आणलेले आहेत हे सगळं जे काय हे सगळं बेकायदेशीर पद्धतीने सुरू आहे हा एक फोटो आहे हे असे त्याचे फोटो आहे त्याचे तुम्हाला मी काही वेळानंतर देतो तुम्ही बघू शकता ही कारवाई तर ह्या मदरसावर सुरू आहे त्या संदर्भात विविध <coughs> पद्धतीने पोलिसांना एक एक, एक पद्धतीने माहिती भेटते ज्याच्यामुळे राष्ट्रविरोधी काही ऍक्टिव्हिटीज ह्या मदरसामध्ये सुरू होत्या त्या बाबतीची चौकशी सखोल चौकशी आता आमचं पोलीस खात्या आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब करतायत एका बाजूला ह्या मदरच्या मध्ये ऍक्टिव्हिटी सगळ्या एक घटना अशी माझ्या कानावर आली आहे ते याबद्दल एक अशी माहिती माझ्या आकडे आली होती आता सर्व धर्म समभाव ते टेपरे बॉर्डर चालवणारे का आपले काही लोक आहेत तर अगं घर धर सर्व धर्म समभाव आहे तर काही वर्ष अगोदर एक हिंदू शिक्षक या मदरसामध्ये जायचा प्रयत्न करतो आणि तो आत्मधे शिरायला आला म्हणजे आतमध्ये आला म्हणून त्याला चाकुरी बोसपलं जात त्याच्यावर हल्ला केला जातो मुद्दा माझ्या ह्या निमित्ताने ज्याबद्दल मी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना आज सकाळी पत्रही लिहिलेलं आहे त्या पत्राची कॉपी मी तुम्हाला देतो या मदरसाच्या निमित्ताने नागरिक सापडलेला आहे विचाराचा नागरिक सापडलेला आहे तसंच विशाल घरवर तुम्ही काही महिन्या अगोदर तुम्ही ऐकलं होतं की तिथेही अतिरेकी काही वेळेस राहू गेलेले तिकडच्या मदरसामध्ये यासून जो अतिरेकी होता ज्यांनी देश विरोधात अतिरेक्या कारवाई केलेल्या तोही पिकाच्या एका मदरसामध्ये सापडला होता म्हणून या नंदुरबार मध्ये असलेल्या मदरसाच्या निमित्ताने मला राज्यामध्ये असलेल्या मदरसांवर प्रश्न उपस्थित करायचा आहे की हे नेमक्या शिक्षण संस्था आहेत ते अतिरेकी घडवणाऱ्या अड्डे आहेत तालिबानला जे काही आपण तालिबान जे काही मोठं झालं ते मोठे करणारे ह्या मदरस्यांमध्ये तर जन्माला येत नाहीत ना हा प्रश्न मला ह्या निमित्ताने उपस्थित करायचा आहे मी ह्याही पार निमित्ताने करणार आहे ह्या ह्या मदरसाच्या निमित्ताने ते नेमकं ह्या मदरसांमध्ये काय होत ह्याचीही पण आता चौकशी करण्याचा पाठपुरावा मी स्वतः सरकारकडे करणार आहे नेमकं हे शिक्षण देण्यासाठी आहेत की अतिरेकांना दूध पाडण्यासाठी आहे मोठा करण्यासाठी आहेत हे मदरसा म्हणजे अतिरेकेचे अड्डेच झाले नाहीत ना त्याच्यामध्ये अतिरेक्यांना मोठं केलं जात त्याला खतपाणी टाकली जाते आणि देश विरोधांना विरोधी टाकताना ह्या निमित्ताने देशाच्या विरुद्ध वापरण्यासाठी हे मदरसांचा वापर केला जातो म्हणून राज्य सरकारकडून राज्यामध्ये असलेल्या सगळ्यात मदरसांची सखोल चौकशी व्हावी सर्च ऑपरेशन आतमध्ये यावं प्रत्येक मदरसामध्ये आतमध्ये काय चाललंय मुलांच्या जा शिक्षणाच्या नावाने सुरू केले हे मदरसे याच्यामध्ये अगर अतिरेकेने पोचण्याचं काम होत असेल तर असे मदरसे आम्हाला हवेत कशाला ज्याच्या विरोधात काय यमनच्या नागरिक सापडणं म्हणजे केवढा मोठा धोका आहे सगळ्या बाबतीमध्ये महाराष्ट्र सरकार म्हणून आपण भूमिका घ्यावी असं पत्र मी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना लिहिलेलं आहे हे असे अतिरेकेचे अड्डे अगर हे मदरस्यांमध्ये अगर चालत असतील तर हे मदरसे बंद करावे यासाठी पण मी स्वतः पाठपुरावा करणार आहे जेणेकरून भविष्यामध्ये अशा पद्धतीचे अखिरेची मध्ये येऊन तिथे राहता कामान आहे आणि तिथे आमच्या देशामध्ये कुठल्या अगर घटना यांना घडवायची असतील ते घडवता कामा नाही यासाठी सगळे सगळे आहे सखोल चौकशी व्हावी त्याची तपासणी व्हावी आतमध्ये कोण राहते कोण शिकवतय कुठल्या त्यांच्यामध्ये हत्यार ठेवले आहेत का या सगळ्यांची चौकशी करण्यासाठी मी पत्र आदरणीय देवेंद्र फडणवीस आहे आजमगड मध्ये एक संचालित फर्जी मदरसा वर मोठी ऍक्शन झालेली आहे योडब्ल्यू मी अठरा मदरसेवर केस दर्ज केलेली आहे आजमगड युपी मध्ये हे सगळ्यांमध्ये ह्यांची हीच नाटकं चालतात मदरस्याच्या नावाने लहान मुलांच्या शिक्षणाकडे मदरसे उघडायचे आणि ही या सगळी नाटक त्या मदरस्यांमध्ये सुरू करत ठेवायची मग कशाला पाहिजे ही मदरसे आम्हाला ऐक मग ह्या ह्या संबंधित इथे मध्ये अक्कलगुवा मध्ये असलेल्या मदरसांचे मध्ये त्या मदरस्यामध्ये ईडीओब्ल्यू सगळ लावा अशी टप्प्याटप्प्या सगळ्या गोष्टी होणार आहेत पण बाकीचे पण जे मदरसे महाराष्ट्रामध्ये सुरू आहेत ना त्याच्यामध्ये सर्व ऑपरेशन झाली पाहिजे त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी लक्ष घालणार आहोत लक्ष करणार तुम्हाला सांगतो एक छोटासा विषय उल्लेख करतो आणि मग जे प्रश्न घेतो आणि माहिती मदरसांमध्ये आपल्याला आपल्या देशामध्ये संविधानाप्रमाणे आणि जो काही कायदा आहे त्याप्रमाणे आपल्या अन्य विद्यार्थ्यांना शनिवार व्यवहारची सुट्टी असते ह्या मदरसांमध्ये शुक्रवारी सुट्टी जाहीर केली जाते आणि शुक्रवारी सुट्टी ते लोक बोलाव करतात म्हणजे देशाच्या शिक्षण प्रक्रियेला वेगळा नियम आणि या मदरसांगमध्ये वेगळा नियम त्याच्याबद्दल कोर्टामध्ये पण लोक गेलेले आहेत म्हणजे आमच्या देशामध्ये काय शेअर कानून लागू झालाय का, का? अन्य विद्यार्थ्यांना अगर शनिवार रविवारी सुट्टी असेल रविवार सुट्टी असेल तर ह्यांना शुक्रवारी सुट्टी देण्याचा अधिकार का काय ह्या बाबतीमध्ये पण चौकशी होणार सर किती मदत आहे सगळ्यांची चौकशी होणार सगळ्यांची चौकशी करण्याची महाराष्ट्र मी पाठपुरावा करणार आहे की ह्या मदरशांमध्ये किती मदरसे आहेत हे मदरस्यांवरच प्रश्न नाही आहे जे मदरचे आहेत ते तालिबानचे अड्डे आहेत अड्डे आहेत याची चौकशी झाली पाहिजे आणि त्याबद्दल पाठपुराव सुद्धा जातात उपस्थित केले या करणार काय करतो आता त्याची सगळ्यांची चौकशी व्हावी माझं म्हणणे आपण अनुदान कशाला देतो किंवा ते काहीतरी चार मुलं शिकली पाहिजे अशा काही अनुदान असतो पण तिथे अगर त्याच्यामध्ये कसा भरवणार असतील अतिरेकी घडवणार आहेत तिथे अनुदान द्यायचा कशाला आम्ही विशालगड मध्ये मोठा अतिरेकी येऊन सापडतोय म्हणजे तिथे कुठे ना कुठेतरी टेरर फंडिंगचा पण आलेलं आहे हे संबंधित जे इकडे जे कुटुंब जे राहत होत त्यांचे विसा पण संपलेला आहे तरी ते राहत राहताय म्हणजे काय आहे कारभार बघा कसा आहे मदरसँड मध्ये आणि तिथे कुठला तरी हिंदू शिक्षक जायचा प्रयत्न करत असेल तर तुम्ही चाकुरी मारता म्हणजे तुम्हाला सर्व धर्मभावची आमच्या मागे जी काही जाते गंगा जमना तेजीब हे कसं गंगा जमनात अजिब म्हणजे हिंदूंनी तिथं पाऊल पण टाकू नये आणि आमच्या संस्थांमध्ये हे राजर पद्धतीने नाक घालतात तिथे गोष्ट घालून येणार ते चालणार आणि आमचा कुठेतरी हिंदू शिक्षण शिक्षक प्रयत्न केला तर त्याला डायरेक्ट चाकरी अनेक अनेक कुठला नाही सुद्धा मदरशांमध्ये ठेवल्या जातात अनेक अशी म्हणून तर त्याची चौकशी आम्ही आमच्या सरकारच्या म्हणून करण्याची मागणी सीएम साहेबांकडे केली आहे की नाही कारण का मदत ते नेमकं अतिरेक्यांचे अड्डे आहेत अड्डे आहेत का के के ते लोहिसाठी त्यांना धूप पाडण्यासाठी हे काय अड्डे बनवले गेले आहेत याबद्दल महाराष्ट्र सरकार हा आमचा प्रश्न झालेला आता यमनचा नागरिक आमच्या महाराष्ट्रामध्ये येतो राहतो बेकायदेशीर पद्धतीने राहतो त्याच्या विजा संपल्यानंतर पण राहतो कुठला हिंदू असा करू शकतो का म्हणून या बाबतीमध्ये सुरक्षेचं फार मोठं कारण निघालेलं आहे पुढे सगळ्या मदारसांच्या चौकशी व्हावी

एक तालुका हे एवढी शाळा तरी बघता हे बघा काय एवढे हे सगळं बेकायदेशीर आहे ही कशाला नाटक पाहिजे आपल्याला हे सगळं आदिंदीकृत आग्रह असतील ह्यानिमित्ताने महाराष्ट्राच्या अन्न मदर त्यांची पण चौकशी झाली पाहिजे त्यांना काय चालू ठेवावं त्यांच्यात अशीच नाटिव्हिटी चालू असतील तर दुसरा एक प्रश्न होता शिवकुमार शर्मा संदर्भात ज्या नवीन वेळेचं प्रकरण होतं त्याच्यामध्ये आता माहिती समोर येते की झाली फैदान फरार आहे तुम्ही वेळ घेतल्यानंतर ही पहिली अटक मानली जाते दुसऱ्या सगळे भेटणार आमचे पोलीस सतर्क आहे तो जो काही हिरवा शेरवानी घातलेला तो दुसरा जो दोन पर्यंत फरार आहे तोही भेटणार त्याच्या हातात हेल्मेट हेचून मारत होता हा एक कार्टा भेटलाय ना मग दुसरा कार्टा पण भेटणार तो काही जास्त राहणार नाही का आमच्या महाराष्ट्रामध्ये आता हे इस्तिमा आहे नावाची जी काही नाटकं का आहेत ती आता साऊदी अरेबियामध्ये भेंड आहे कबरीची जमा बँड आहे साऊदी अरेबियामध्ये आमच्या इथे कशाला ही नाटकं पाहिजे या लोकांची हे उरुस आणि हे नावाने या लोकांना आपले सगळे सगळ्या मोठ्या मोठ्या आतंकी आणि हे त्यांनी इस्लामीकरण करायचं आमच्या राज्यामध्ये ही नाटकं इथे नको ना परंतु प्रशासनाकडून पाहिजे तसे ऍक्शन घ्यायचं काय घेतले म्हणजे आम्हीच लोकांनी त्यांच्या जे काही आयोजक आहेत त्यांच्यावर पण कारवाई होणार या पद्धतीने त्या इस्त्रीवरून येणाऱ्या दोन तरुणांनी एका हिंदूला अटॅक केलं हिंदूवर हल्ला केला त्याला मारून टाकलं म्हणजे इस्तिमा मध्ये होणारे भाषणांचं ते कारण असू शकतं भडकाऊ भाषण ना हो नावा मोहम्मद शाह नावाचा कोणतरी त्यांना धर्मगुरू आलेला त्यांनी जे काय दिलेलं भाषण आहे त्याच्यामुळे हे सगळ्या पद्धतीचे हल्ले झालेत का यावर थोडा आता चौकशी होणार कोणालाही सोडणार नाही सर नवी त्याच्यात चौकशी आमची चालू आहे ना

शाहजी महाराजांच्या राजांची जी काही समाधी आहे त्याची सुशोभीकरणाचे संदर्भात कर्नाटक सरकारने भूमिका घ्यावं घ्यावी शिव शिवप्रेमी सगळे संघटना त्या निमित्ताने एकटतील आम्ही शिवराय शिवरायांचे मावळे म्हणून आम्ही त्याच्यात काय योगदान देऊ शकतो का याही बाबतीमध्ये आम्ही सीएम साहेबांनी त्या बाबतीमध्ये बोलू संजय सर आज एकंदरीत जी काय केलेली आहे का याबद्दल काय का हिंदी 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 सर पहले हिंदी में एक आया था इनंदुरबार मैं महाराष्ट्र सरकार के हमारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी का अभिनंदन करूंगा हमारे भी डिपार्टमेंट का अभिनंदन करूंगा कि नंदूरबार अक्कल कुआ में एक जामिया इस्लामिया इस्ता इशाकुल उलीम इंस्टीट्यूट ये जो कोई मदरसा शुरू था वहाँ वहाँ जमन का एक नागरिक मिला है ये इलीगल तरीके से ये मदरसा चला गया चलाया जा रहा था उनका वीजा खत्म होने के बाद भी यहाँ के जो ये जो फैमिली है जिनके ऊपर अभी पुलिस की पूरी इन्वेस्टिगेशन शुरू है उनके उनके ऊपर अभी कार्रवाई और इन्वेस्टिगेशन हो रहा है और ये मदरसा में क्या एक्टिविटीज होते थे ये यमन का जो कोई आके आ वहां रह रहा था वो क्यों रह रहा था उसका क्या इंटेंशन था इस सब के बारे में हमारी पुलिस इसके बारे में इन्वेस्टिगेशन हो रहा है इस बारे में देवेंद्र जी फडनवीस का अभिनंदन करूंगा कि इसी तरीके से एंटी नेशनल एक्टिविटीज जो है इसके ऊपर हमको कड़ी नजर रखना ही है और आगे भी रखेंगे और इसके साथ ही महाराष्ट्र में जो बाकी जो तो मदरसे हैं उनके ऊपर भी मेरे को सवाल खड़ा करना है उस बारे में भी मैंने सीएम साहब को आज सुबह ही लेटर लिखा है कि इस सारे जो महाराष्ट्र में जो मदरसे शुरू है अगर इस मदरसे में इस तरीके के अगर टेररिस्ट मिल रहे हैं इसके पहले भी विशालगढ़ में जब भी उस तरीके की सब शोर उठा था वहां भी एक मदरसा में एक टेररिस्ट आके कुछ सालों पहले रहा था तो ये तो मदरसे है ये इन टेररिस्ट लोगों को बढ़ा करने के अड्डे बने हैं क्या ये सारे टेररिस्ट एक्टिविटी ये मदरसा के माध्यम से हो रहे हैं क्या इसपे हमको महाराष्ट्र सरकार बनके ध्यान रखने की जरूरत है टेररिस्ट मतलब तालिबान को मतलब मदरसा मतलब तालिबान को बढ़ावा देना एक तरफ आप उसको एजुकेशन इंस्टीट्यूट बताते हो फिर इस मदरसा में इस तरीके के लोग कैसे आके रह सकते हैं जो टेररिस्ट है तो सारी चीजों के ऊपर जितने महाराष्ट्र में मदरसा है वो सबका इन्वेस्टिगेशन होना चाहिए सर्च ऑपरेशन होना चाहिए उसके अंदर क्या हो रहा है कौन कौन उसके अंदर रह रहा है कुछ वहां वेपन रखे गए क्या उस सब चीज का इन्वेस्टिगेशन होना चाहिए ऐसी मांग मैंने महाराष्ट्र सरकार के सीएम के पास तो की है और मैं खुद भी उसका फॉलोअप देने वाला हूँ क्योंकि ये आखिर में हमारे सिक्योरिटी का सवाल है इन मदरसों को अगर टेररिस्ट एक्टिविटीज को बढ़ावा देने के लिए अगर इस्तेमाल किया जा रहा होगा तो ये सारे के सारे मदरसे महाराष्ट्र में जुड़े रहने चाहिए क्या इस बारे में भी महाराष्ट्र सरकार के हमको सोचना पड़ेगा कि कोई भी आम आदमी के जिंदगी के खिलाफ अगर इस तरीके के सब एक्टिविटीज बढ़े जा रहे हैं उसके लिए अगर तो मदरसा को इस्तेमाल किया जाना होगा तो इसको इसके ऊपर कड़ी इन्वेस्टिगेशन होना चाहिए उनके अंदर क्या चल रहा है उस बारे में सर्च ऑपरेशन हुई सबके बारे में मैंने लेटर लिखा है ये जो में जो मदरसा है अभी इन में कोई भी हिंदू पैर भी कदम भी नहीं रख सकता कुछ सालों पहले एक हमारे हिंदू शिक्षक वहां उसने उस मदरसा में जाने की कोशिश की तो उसको चाकू से उसके ऊपर हल्ला किया गया एक तरफ ये लोग सर्वधर्म समा का टेपरे बॉर्डर लगाते हैं और दूसरी तरफ इन मदरसों के मदरसों में कोई हिंदू भी पैर करता नहीं है हमारे देश में कोई शरिया कानून लागू नहीं है मदरसों में फ्राइडे को छुट्टी क्यों दी, जा, दी जाती है जब बाकी के एजुकेशन पॉलिसी के हिसाब से सिर्फ संडे को छुट्टी दी जाती है तो मतलब देश के अन्य विद्यार्थियों को, को अलग न्याय और इन लोगों को अलग नहीं ऐसा कुछ दो दो कानून हमारे देश में है क्या इनको एग्जाम के टाइम में भूखा पड़ना है मदरसों में शुक्रवार को छुट्टी देनी है मतलब हमारे देश के अंदर रह के अलग कानून और एक अलग पाकिस्तान बनाने और अलग इस्लामिक देश तैयार करने का कुछ इन लोगों का बहुत बड़ा षडयंत्र हमको जो दिख रहा है उस बारे में मैंने सीएम साहब को लेटर लिखा है इस बारे सारे का जो उसका इन्वेस्टिगेशन का फॉलोअप है मैं खुद लेने वाला हूँ मैं चाहता हूँ कि ये मदरसा में अगर इस तरीके की जहाँ से अभी आजमगढ़ का भी आपको मैंने एक उदाहरण बताया जिसमें उसमें बड़ बड़ा बड़ा एक्सीडेंट हुआ है उसके अंदर यूडब्ल्यू सबका सबका इन्वेस्टिगेशन शुरू है इसके पहले भी बहुत सारे मदरसाओ में वेपन हथियार रखने के भी बहुत सारे इंसिडेंट और अनुभव हमारे सामने उदाहरण हमारे सामने आए थे तो मतलब ये जो मदरसा है इसको महाराष्ट्र में चालू रखना है क्या इस बारे में महाराष्ट्र सरकार बन के जो जो उसके बारे में जो फॉलोअप लेना है वो मैं खुद देने वाला हूँ ये कब से रह ये, ये मुद्दा कब से कितने साल से रहता है अभी दो दिन पहले इसका सब अरेस्ट यमन के नागरिक को हुआ है ये देखिए मैंने जो जो सीएम साहब को लेटर लिखा है वो ये है वो आपका कॉपी आपको सबको दे दूंगा तो ये दो दिन पहले ही दस फेबर को इसमें वो यमन में जो रहने वाला जो नागरिक है ना उसको अरेस्ट किया है उसके ऊपर सारे अलग अलग कलम अभी उसके अंदर उस मदरसा के अंदर सब तरीके का इन्वेस्टिगेशन होगा वहां के आपको एसपी और सब आपको इन्फॉर्मेशन वहाँ देखे ये नंदूरबार के बारे में ऐसी घटना जो है आजी में हुई थी जैसे कि जिसमें जो एक अतिरिक्त था उसको पुलिस ने पकड़ा लेकिन इन अतिरिक्तों को हमेशा मदरसों में नुकसान मिलता है इसलिए इंस्टीट्यूट है ये तालिबान के हेड क्वार्टर है मदरसा इसलिए मैं बोलता हूँ हर एक मदरसा की अभी जाँच होनी चाहिए अंदर कौन रहा है इसलिए वो मदरसा की जगह को इस्तेमाल किया जाता है आप गवर्नमेंट की फंडिंग मांगते हो और उधर बैठ के टेरिस्टो को दूध पिलाते हो ऐसा नहीं चलेगा कल वही अगर इधर कोई हमला करेंगे छब्बीस ग्यारह इस तरीके जैसे तो उसका जिम्मेदार कौन होगा फिर इसलिए महाराष्ट्र गवर्नमेंट ने जिस तरीके की भूमिका इस नंदूरबार के मदरसा के बारे में ली है उसी तरीके की भूमिका अन्य मदरसाओ के बारे में भी लेनी चाहिए इस बारे में मैंने पत्र लिखा है शरद पवार यांनी ज्या प्रकारे एकदा शिंदेनगर पुरस्कार दिला त्यांचं मुलं की महाराष्ट्र दोन्ही अमित ना पुरस्कार अहो संजय राजाराम राऊतला विचारेल तू जो अमित भाई बोल तू टीका करतो तुझ्या मालकाला विचारलंय का टीका करण्याबद्दल तुझ्या मालकाने तुझी मालकी किती वेळा अमित भाईच्या वेळेसाठी मध्ये मागे पुढे फिरताय याचे मग कधीतरी आम्हाला फोटोग्राफ सकट काही सीडिया रिपोर्ट दाखवायला लागतील तुझे मालक आणि तुझ्या दिल्लीला आम्ही वाईनच्या गेटच्या बाहेर फिरत असतात मग तू टीका करण्याच्या अगोदर जरा ज्याच्याकडून पगार घेतो त्याच्याबद्दल त्याच्याकडून जर विचारून तरी टीका कर तर दोन दोन चेक येतात ना सिल्वर हो आणि मातुश्रीकडून आता दोन्हीवर अगर लाट मारली तर रस्त्यावर यायची वेळ लागेल शरद पवार केली आहे म्हणून तर मी त्याचं पूर्ण नाव घेतो नाचा भाग कोण लोक विचार तुम्ही त्याच नाव का घेत ह्याच्यामुळे घेतो तर आम्हाला वाटलं की तो मातुश्रीचाय आतापर्यंत नंतर कळलं तो सिल्वर आहे आता हळदी कळलं की मध्ये मध्ये घाल पण तालटकोन बाहेर उभा असतो त्यांच्यावर टीका लागला लागलो म्हणून घ्यायला लागत मंत्र्यांची कारवाई समोर येते अमित शहा यांनी जवळपास आठशे अधिक मोबाईल ऍप्लिकेशन आणि तीन हजार अधिक वेबसाईट बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे देशविरोधी कारवाई या ऍपच्या आहे आम्ही ह्याच बाबतीमध्ये बोलतो आमचं राज्य सरकार आणि केंद्र सरकार कुठल्याही पद्धतीच्या देशविरोधी आमच्या देशामध्ये ऍक्टिव्हिटी करायला देणार नाही आता हा नागरिक पण कुठून होता यमनवरून होता तसंच जी आज कारवाईबद्दल कारवाई बद्दल तुम्ही बोलताय केंद्रीय गृहमंत्र्यांची ती तीच भूमिका आमच्या सगळ्यांची आहे आमच्या देशाच्या विरोधात जिहाद करणाऱ्या कुठल्याही व्यक्तीला आम्ही आमच्या देशामध्ये धारा देणार नाही मग तो यमांचा असेल किंवा पाकिस्तानचा असेल तर कोणी असेल या वेबसाईटच्या पण माध्यमातून जिहाद मोठ्या प्रमाणामध्ये होतो म्हणजे मी गेम जिहाद बद्दल पण मी सभागृहामध्ये त्या संदर्भात बोललेलो गेम जिहाद पण चालतो विविध प्रकारचे जे काही जिहाद चालतात का ना त्याच्यामध्ये हे गेम जिहाद पण आहेत आणि ह्या सगळ्या इंटरनेटच्या वेबसाईटच्या माध्यमातून पण जिहाद पसरवण्याचं काम होतो होत म्हणून मी केंद्र सरकारचे आणि निमित्ताने अभिनंदन करेन आणि सांग सारखं महत्वाचं मॅडम मी तुम्हाला एवढी माहिती दिलेली आहे आपल्याला पण उद्या अडचण होऊ शकते आणि तुमच्या आजूबाजूच्या मदरसांगून कोण काय झालं तर तुम्हाला मला असं वाटतं आपण पण